पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत जनतेचा उमेदवार म्हणून मोनिका निलेश शिंदे चर्चेत. प्रभाग क्रमांक सोळामध्ये बदल हवा तर चेहरा नवा या संकल्पनेला उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर शहरात नगरपालिका निवडणुकीचं वातावरण तापले असून विविध प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवारांची चुरस वाढत आहे. प्रभाग क्रमांक सोळा राखीव महिलामध्ये समाजसेविका मोनिका निलेश शिंदे या जनतेच्या उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. कोरोनाच्या काळापासून समाजसेवेत सक्रिय असणारे समाजसेवक निलेश शिंदे यांनी आपल्या प्रभागातील रस्ता, ड्रेनेज, वीज व पाणीपुरवठा अशा अनेक व्यावसायिक प्रश्नांवर सातत्यानं लढा दिला आहे. समाजसेवा हीच ईश्वरसेवा या ब्रीदवाक्यानं प्रेरित होऊन कार्यरत असलेल्या शिंदे दाम्पत्याचे कार्य जनतेच्या मनात विश्वास निर्माण करणारं ठरले आहे. स्थानिक नागरिकांनी लोकवर्गणीच्या माध्यमातून आर्थिक मदत देऊन मोनिका शिंदे यांना निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतलाय. हे या निवडणुकीतील एक वेगळेपण ठरले आहे. मोनिका निलेश शिंदे यांचं मनोगत, मी राजकारणात सत्तेसाठी नाही तर सेवेच्या भावनेनं उतरती आहे. जनतेच्या विश्वासाचे ओझे मी जबाबदारीनं पार पाडेन असा माझा दृढ संकल्प आहे. माझे पती निलेश शिंदे यांनी ज्या पद्धतीनं सर्वसामान्यांसाठी प्रामाणिकपणे लढा दिला तोच मार्ग मीही चालवणार आहे. रस्ता, ड्रेनेज, स्वच्छता, पाणी, वीज आणि महिलांसाठी रोजगार निर्मिती हे माझ्या कार्याचे प्राधान्य असेल. जनतेच्या आशीर्वादावर विश्वास ठेवून मी जनतेचा उमेदवार म्हणून मैदानात उतरती आहे. दरम्यान पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील युवक नेते भगीरथ भालके यांच्या समर्थकांमध्येही चर्चेला ऊत आला आहे. सामाजिक कार्याच्या पार्श्वभूमीवर आणि लोकवर्गणीतून निवडणूक लढवत असताना भगीरथ भालके धनदांडग्यांना उमेदवारी न देता निष्ठावंतांना देतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. एकीकडे विधानसभेत अनेक कार्यकर्ते भाजपच्या वाटेवर असताना निलेश शिंदे हे भगीरथ भालके यांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून प्रभागात सक्रिय राहिले आहेत. त्यामुळे यावेळी निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळेल अशी चर्चा स्थानिक राजकीय वर्तुळात रंगत आहे. बदल हवा तर चेहरा नवा या घोषवाक्यानं प्रेरित झालेल्या नागरिकांमध्ये मोनिका शिंदे यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक वातावरण असून प्रभाग क्रमांक सोळामध्ये परिवर्तनाची नांदी उमटेल असा विश्वास मतदार वर्ग व्यक्त करत आहेत.